नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि आज आमच्या घरी मित्रांनो शेवया बनवायचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. शेवया बनवणार आहे आम्ही. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवून देणार आहे व्हिडिओच्या मार्फत शेवया कशा बनवल्या जातात. मित्रांनो शेवया हे प्रत्येकाच्या घरी ब बनवल्या जातात मित्रांनो. तर मित्रांनो मी या व्हिडिओच्या मार्फत आज तुम्हाला मी दाखवून देणार आहे मित्रांनो शेवया कशा प्रकारे बनवल्या जातात. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो मित्रांनो. तर मित्रांनो आपण शेवया का बनवतो, इमर्जन्सी कुठं बाहेर आपल्याला जायचं असेल मित्रांनो आणि स्वयंपाक करायला उशीर आणि थोडा टाईम लागतो मित्रांनो. तर मित्रांनो आपण जसं पोहे, मॅगी, उपमा असे नाश्त्याचे काही फराळ करून जातो मित्रांनो. तर मित्रांनो त्याच प्रकारे आपण इमर्जन्सीमध्ये शेवया पण करू शकतो आणि ते खाऊन आपण कुठं आपल्याला बाहेर जायचं असेल तर मित्रांनो आपण जाऊ शकतो मित्रांनो. इमर्जन्सी एक नाश्त्याचा आपण नाश थोडंफार नाश्ता करून शेवया खाऊन आपण बाहेर जाऊ शकतो. तर मित्रांनो हे एक कारण असते मित्रांनो. आणि कुठं आपण लहान मुलांना खायला सणासुदीच्या दिवशी मित्रांनो खायला शेवया, तर किंवा कोणी पाहुणे आले आपण चहा ठेवण्याऐवजी तो जर म्हणला चहा नको तर आपण म्हणतो थोड्याफार शेवया करू का. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण त्यांना शेवया पण करून देऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा मित्रांनो कशा प्रकारे शेवया आपण बनवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी पुन्हा एकदा सांगतोय. तर मित्रांनो चला आपण आईने द दोन किलोचं पीठ मळलं आहे मित्रांनो गव्हाचं आणि त्याच्यामध्ये रवा मिक्स केलेलं आहे मित्रांनो. आणि पुढची प्रोसेस कशी आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये थोडंफार आपण आपल्या अंदाजाने मीठ पण टाकू शकतो मित्रांनो. आपण भाकरीमध्ये चपातीमध्ये ज्या प्रकारे अंदाजाने आपले मीठ टाकतो तशा प्रकारे आईने मीठ पण टाकून दिलेले मित्रांनो. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवून देतो कसा आपला सेटअप असतोय शेवया बनवायचा. बघा आता इथं शेवया काढू राहिलो आम्ही, गावाच्या शेवया ते मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवून देतो. इथं आई आणि वहिनी आणि माझी बहीण पण आहे इथं, ते शेवया काढू राहिलेत मित्रांनो. मित्रांनो असा सेटअप लावला आहे आम्ही मित्रांनो. एक फळी घेतला आणि त्याला सोऱ्या अटकवलेले मित्रांनो, त्याला नटती आणि नटाने फिट केले मित्रांनो. आणि इथं आई दळायला घेतला आईने आता. आणि आई आता आईला विचारितो किती गहू गव्हाचं पीठ मळला होता. आई किती गव्हाचं पीठ मळला होता ग?
दोन किलो.
दोन किलो.
हम्म.
तर मित्रांनो
अर्धा किलो रवा टाकला त्याच्यात.
त्याच्यामध्ये अर्धा किलो रवा मिक्स केला होता मित्रांनो. आणि रवा मिक्स केले मग काय प फरक होता त्याच्यावर?
मग मळला.
रवा मिक्सच करायला लागत आहे का त्याच्यात?
हा, थोडासा मीठ टाकला.
मिक्स केलं आणि गव्हाच्याच असल्या तर काय होतंय?
पण मग चवाला नाही ना चांगल्या, मोकळ्या होत नाही ना.
हा काय मोकळे होतात का गव्हा गव्हाचं टाकलं?
र रवा टाकला का त्याच्यामध्ये म्हणजे मोकळ्या होत्या.
अरे हां हां.
दोन किलो गहू दळलं, अर्धा किलो रवा टाकला त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो बघा अशी आयडी लाटणे आणि त्याची चाळायला लागत आहे आतमध्ये.
हात सोरे यो
हात सोरे मित्रांनो, हा बघा छोटासा शेवळा सोरे मित्रांनो,
मसनीवर मसनीवर तकलीफ होत नाही. हे हात सोरे
हात सोरे मित्रांनो. अशा प्रकारे एक ताट मांडायला लागत आहे खाली आणि तीन माणसांचं काम आहे मित्रांनो. हे शेवया काढायच्या म्हणले ना तर मित्रांनो तीन माणसांचं काम आहे. तर बघू शका आता एवढंच पीठ राहिलंय मित्रांनो.
काढ ये काढ ये. सोम इकडे बस ना, पिपाई आले ते
संबस तिकडं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवून देतो आम्ही घरामध्ये वाळत टाकले ते किती काढले ते त्या. तर हे बघा मित्रांनो घरामध्ये साव सावलीमध्येच वाळत टाकले ते मित्रांनो घरामध्ये आमच्या आले. हे बघा मित्रांनो एवढे टाकले ते. हम्म, अशी आयडिया मित्रांनो.
धर ना सोम.
का काय जड लागत आहे का?
मग अरे पका दम लागून जात आहे.
हा का. तर मित्रांनो या अवघड काम आहे मित्रांनो, एका माणसाचं तीन माणसांचं काम नाही, इकडे चार पाच माणसं लागतात मित्रांनो. दळायला एक माणूस दमून जाते मित्रांनो, तर आलटून पालटून दळायला लागत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आमचं शेवयांचा काय कार्यक्रम चालू होता मित्रांनो. मी तुम्हाला दाखवून दिलं घरा घरामध्ये किती शेवया काढल्या ते मित्रांनो. आणि मोठमोठे थाट आहेत मित्रांनो, एक थाट.
अजून उद्या दोन किलोच्या करायच्या.
आणि मित्रांनो सकाळ परत दोन किलोच्या करणार आम्ही, आणि मी सकाळ पण तुम्हाला दाखवून देणार आहे परत प पीठ मळताना पण दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा.
बोले ना बाळा.
लाटणं दिला ठेवून का आता
हाय
सोमकार वाटत आहे काय?
तिकडे चल. असा पटापट वाढायचा. तुम्ही तरुण ते.
असे काय आडवा गुळ हागायला लागले म्हण ना काय ते काय म्हणतात का त्या?
अशी गाडवा गुळा
हा असे गाडवा गुळ हागायला लागले गुळ काय एखादी काय लागत.
इकडे नका येऊ रे, धुळी येते, इकडे येऊ नका. किंवा जरासा बाहेर खेळायचा.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो अशा प्रकारे आमचा शेवयाचा घरच्या घरी मित्रांनो आम्ही शेवया बनवल्या. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे परत एकदा मनापासून धन्यवाद करतो.